पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला, लातूर जिल्हा झाला, त्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग, या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एक एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सर्वदूर नाही पडणार, हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळाचा पाऊस एक असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊस म्हणजे तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे. उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल, अकोला जिल्ह्यामध्ये होईल, हिंगोलीमध्ये होईल, वाशिममध्ये होईल, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल. आणि त्याच्यानंतर सांगायचं सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षात येतं. माझी सगळ्याला विनंती, आता काय करा, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर शेतीचे कामे करून घ्या, खुरपणी करून घ्या, फवारण्या करू शकता, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर सध्या तरी असा सर्वदूरचा मोठा पाऊसच नाही. मग राज्यात फक्त तुम्हाला सांगतो की पाऊस मग कधी येणार, तर तुम्हाला सांगतो राज्यात मध्ये सध्या एक आनंदाची बातमी फक्त मराठवाड्यासाठी. कशामुळे की मराठवाड्याची जी तहान भागवणारे जे जायकवाडी धरण आहे ते झालं काल त्रेसष्ट टक्के होतं. तर तुम्हाला सांगतो ह्या दहा दिवसामध्ये ऐंशी टक्के ऐंशी टक्के भरणार आहे ते, म्हणजे जायकवाडी धरण ऐंशी टक्के भरणार आहे, म्हणून शेतकऱ्यासाठी मराठवाड्यातल्या आनंदाची बातमी. कारण की ते धरण भरल्यानंतर हे त्याचा जे एरिया आहे समजा की त्यांना लाभ क्षेत्रामध्ये त्यांना फायदा होणार आहे, म्हणून जायकवाडी धरण एक ऐंशी टक्के भरल्याच्या नंतर लगेच त्याचं पाणी सोडव सोडणार आहे आणि त्याचं पाणी लगेच काय होतंय माजलगावच्या तळ्याकडे येत असतं आणि त्याच्यानंतर त्या नदीमध्ये सोडल्याच्या गोदावरी नदी सोडल्याच्या नंतर काय होतं ते सगळे बंधारे भरणार आहेत. म्हणून ही खास करून परभणी जिल्हा, जाल नांदेड जिल्हा, जालना जिल्हा या शेतकऱ्यासाठी खूप नगर जिल्ह्यातल्या आनंदाची बातमी, कारण की जायकवाडी धरण भरणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग आता राज्यात पाऊस कधी येणार आहे? राज्यात फक्त चौदा चौदा जुलै पंधरा जुलै सोळाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा, तसेच जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, इकडं संभाजीनगर, नगरचा काही भाग, ह्या भागामध्ये मात्र चौदा पंधराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत एक पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सतरा अठराच्या म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान एकदा थोडा एक म्हणजे विखुरलेला स्वरूपाचाच पाऊस असणार आहे, पण सर्वदूर काही नाही.